एक जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून संपूर्ण शाळा सुरू झाल्यात. जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेत अनेक ठिकाणी शिक्षक कमी असल्याचे पाहायला मिळत आहेत. असंच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केळवद या जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांची दोन पदे मंजूर आहेत. शाळेत एक ते चार वर्ग असून या ठिकाणी पंचेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या पंचेचाळीस विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेत एकच शिक्षक आहे. त्यांच्याकडेच प्रभारी मुख्याध्यापक पदाचा देखील कारभार आहे आणि हे शिक्षक येणाऱ्या काही दिवसानंतर सेवानिवृत्त देखील होणार आहेत. तर या शिक्षकाला कधी ऑनलाईन तर कधी बँकेचे काम, त्याचप्रकारे इतरही काम बघावे लागत असल्यामुळे शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळ मिळत नसल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शिक्षणाचा खोळंबा होत आहे. एक शिक्षक चार वर्गाला शिकवणार तरी कसा? याला बघता केळवद येथील पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांना दहा जुलै रोजी पत्र दिले आहे की येत्या वीस जुलैपर्यंत शाळेत अतिरिक्त शिक्षक न दिल्यास शाळेला कुलूप ठोकणार व विद्यार्थी व पालक अर्जुनी मोरगाव पंचायत समितीवर धडक मोर्चा काढणार असा इशारा पत्राद्वारे दिला आहे. त्यामुळे आता शिक्षण विभाग शिक्षकाची नियुक्ती करणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले.
आर डी साखरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवद येथील प्रभारी मुख्याध्यापक आहे. मी या शाळेमध्ये सन दोन हजार वीसपासून कार्यरत आहे आणि सन दोन हजार तेवीस चोवीसपासून या शाळेमध्ये मी एकच शिक्षक कार्यरत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसला गेल्या वर्षीला एक शिक्षक डेप्युटेशनवर पाठवले होते शासनाने, पण ते शिक्षक सत्र संपल्यामुळे एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला आपल्या पूर्ववत शाळेवर वापस गेले आणि आता सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मी एकच शिक्षक असून या शाळेची पटसंख्या एक ते चार वर्गाची पंचेचाळीस आहे आणि माझ्याकडेच प्रभारी मुख्याध्यापकाचा चार्ज आहे. त्यामुळे सर्व शाळे शालेय कामे, ऑनलाईन कामे, पत्रव्यवहार करणे, माहिती देणे आणि सर्व मुलांना शिकवणे हा मला खूप त्रास होत आहे. तरी या शाळेला एक शिक्षक जर शासनाने पाठवलं तर खूपच चांगलं होईल.
मी सचिन कुंडलिक साखरे, ग्रामपंचायत तुकुमनारायणचे उपसरपंच, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवद इथं वर्ग एक ते चार येथील पटसंख्या पंचेचाळीस असून इथं एकच शिक्षक कार्यरत आहे आणि तेही काही दिवसामध्ये नोव्हेंबर येणाऱ्या समोर नोव्हेंबर महिन्यामध्ये तेही सेवानिवृत्त होत असल्यामुळे आपल्या या शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे.
गटू देणार का? कधीपर्यंत येतील?
तरी पण शासनांना अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या या जिल्हा परिषद शाळेमध्ये एका शिक्षकाची नियुक्ती करून द्यावी.
मेघराज धर्मानंदेश्वर शाळा समितीचा उपाध्यक्ष. आमच्या शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे आम्ही हे तक्रार करत आहोत. आमच्या शाळेमध्ये एकूण पटसंख्या पंचेचाळीस मुले आहेत. तेथून एकच शिक्षक आहे. आम्हाला शिक्षकाची एक अत्यंत गरज आहे. तुम्ही जरी शाळा व्यवस्था समिती शासनाकडे आमची ही मागणी आहे की आम्हाला एक शिक्षकाची पुन्हा एक गरज आहे. तुम्ही त त्वरित आम्हाला एक शिक्षक पाठवा, अन्यथा तुम्ही जर शिक्षक पाठवल्या नसले नाही तर आम्ही शाळेला ताला ठोकू आणि आमच्या मुल त्या टाटा ताला ठोकू. अन्यथा तुम्ही जरी न पाठवल्यास आमच्या मुलांचे शिक्षण बराबर होऊन नाही राहिले आणि तुम्ही जरी न पाठवल्यास तर आम्ही तात्काळ शाळेला ताला ठोकून आम्ही उपोषण करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.